मागेल त्याला सौर पंप. तुम्ही मागितल्यानंतर तीन महिन्यामध्ये आम्ही कनेक्शन देऊ.
वंदे किसान. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्याकरिता मोठी घोषणा केली. शेतकऱ्यांना दिवसा अखंड वीज देण्याकरिता देशातील सर्वात पहिली व केवळ शेतकऱ्यांना वीज देणारी M S E B solar agro power limited या कंपनीची स्थापना केली आहे. या कंपनीद्वारे सोळा हजार मेगावॅट विजेचे प्रकल्प सुरू केले आहेत. हा देशातील सर्वात मोठा सोलार प्रकल्प असल्याचे देखील मुख्यमंत्री म्हणाले.
विशेषतः शेतकऱ्यांना दिवसा अखंडित थ्री फेजची वीज देता आली पाहिजे हे आपलं स्वप्न होतं. त्यामुळे आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टू पॉईंट ओ ही योजना सुरू केली. या योजनेच्या अंतर्गत आपण या ठिकाणी M S E B solar agro power limited देशातली पहिली केवळ शेतकऱ्यांना वीज देणारी कंपनी आपण स्थापन केली. या कंपनीच्या अंतर्गत सोळा हजार मेगावॅट विजेचे प्रकल्प आपण सुरू केले. हा देशातला सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प आहे. त्यातनं एक लाख तीस हजार चारशे शहाऐंशी कृषी ग्राहकांना आपण थ्री फेजचा पुरवठा सुरू केला आहे. आणि आमचा प्रयत्न आहे दोन हजार सव्वीस पर्यंत दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण सोळा हजार मेगावॅटचे कामं पूर्ण करायची आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज मोफत वीज योजना आपण सुरू केलेली आहे, ती तर नीट चाललेलीच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडनं पुढच्या पाच वर्षामध्ये विजेचं बिल घ्यायचं नाही हा जो आमचा निर्धार आहे तो कायम आहे, त्याच्यात कुठलाही बदल नाही आहे. आणि आपण सौर कृषी पंप योजना आणलेली आहे आणि अतिशय गतीनं याचं काम सुरू केलेलं आहे. नऊ लाख कृषी पंप आपल्याकडे आज उपलब्ध आहेत, नऊ लाख टार्गेट. सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना मी सांगतो, नवीन कनेक्शन, जुनं कनेक्शन बदलून आम्हाला ते द्या असं नका म्हणू, कारण त्याच्यावर एवढा पैसा खर्च केला. पण जो नवीन कनेक्शन आहे मागेल त्याला सौर पंप, पेड पेंडिंग वगैरे विषयच नाही, नो पेड पेंडिंग. तुम्ही मागितल्यानंतर तीन महिन्यामध्ये आम्ही कनेक्शन देऊ. दोन लाख छत्तीस हजार एकशे शहाऐंशी पंपाचं त्या ठिकाणी फिटिंग देखील करून टाकलं.
शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी एक आठ शून्य शून्य दोन एक दोन तीन चार तीन पाच या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद.